गत 3 दिवसात चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा चांगलाच तडाखा बसला आहे. प्रादेशिक हवामान खात्याने अजूनही जिल्ह्याला अतिवृष्टी आणि सतर्कतेचा इशारा दिला आहे. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मूल शहरातील अनेक भाग जलमय झाले आहेत. शहरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 3 दिवसांपासून दिवसरात्र सर्वत्र मुसळधार पाऊस पडल्याने अनेक नद्या आणि नाल्यांना पूर आला असून मूल सभोवतालच्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. नदीला पूर आलेला आहे. 2 दिवसात मूल तालुक्यात सर्वाधिक पाऊस झालेला आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. उमा नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने येथे बॅरिकेड लावून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नदीच्या पुरामुळे मूल ते चंद्रपूर मार्ग, गडचिरोली मार्ग आणि ब्रह्मपुरी मार्ग, जानाळा ते सुशी मार्ग, बोरचांदली गडीसुर्ला गोंडपिपरी मार्ग, मारोडा ते पेडगाव जाणारा मार्ग बंद झालेला आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे पोलीस स्टेशन मूल हद्दीतील मूल ते चंद्रपूर जाणारे मार्गावरील आगळीजवळील तलाव भरल्याने रोडवरील पाण्यामुळे मार्ग बंद झाले आहेत. जानाळा ते सुशी जाणारा मार्गावरील चिरोलीजवळील अंधारे नदी फाटून पाणी वाहत असल्यामुळे मार्ग बंद करण्यात आला आहे. मूल येथील रामपूर वार्डात घरात पुराचे पाणी घुसले असल्याने संपूर्ण शहर जलमय झाले आहे. शहरातील वार्ड क्रमांक 15 आणि 16 आणि 17 मधील नागरिकांना प्रत्येक पावसाळ्यात या समस्येचा सामना करावा लागतो आहे. प्रत्येक पावसाळ्यात शहरातील अनेक भागात घरात पाणी शिरत असल्याची परिस्थिती निर्माण होत असल्याची ओरड नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना केली जात नसल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे.
मूल गावालगत जी नदी आहे त्या नदीला रात्रीदरम्यान भरपूर पाऊस आल्यामुळं मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि त्या पुराचं पाणी शेतात आणि इतरत्र रोडवर आलेलं आहे. त्यामुळं मूल शहरापासून गडचिरोलीकडे जाणारा रस्ता आणि शिंदेवाही ब्रह्मपुरीकडे जाणारा रस्ता आहे तो बंद झालेला आहे आणि त्यामुळं आम्ही पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, बॅरिकेडिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि माझं नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपलं जे अत्यंत महत्त्वाचं काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये आणि जेणेकरून आपल्या जीविताची आणि वित्ताची हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी.